कवठेसारच्या उपसरपंचपदी श्री वृषभ जयपाल मगदुम यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थ, कवठेसार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुहागरमध्ये 17 सप्टेंबरपासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्याची जय्यत तयारी, गटविकास अधिकारी शेखर भिलारे यांची माहिती. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी महत्वाकांक्षी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्याच्या घेतलेल्या निर्णयाला अनुसरून राज्यात 17 सप्टेंबरपासून हे अभियान राबवण्यात येणार आहे. गुहागर तालुक्यात हे अभियान यशस्वी करण्यासाठी पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायत पातळीवरील सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामविस्तार अधिकारी हे सज्ज झाले असल्याची माहिती गुहागर पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष व गटविकास अधिकारी शेखर भिलारे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत गावच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण काम करण्याची संधी उपलब्ध होणार असून सरपंचांनी या अभियानात सक्रिय सहभाग घ्यावा, असं आवाहनही शेखर भिलारे यांनी केलं आहे. गुहागर तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतींना याबाबत शासनाचे माहितीपत्रक पाठवण्यात आलं असून कशा पद्धतीने याची अंमलबजावणी करायची याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या अभियानात लोकसहभागही महत्त्वाचा असून ग्रामीण भागातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पंचायत स्तरावरून अधिकारी, कर्मचारी सज्ज झाले आहेत व हे अभियान पटवून देण्यात येणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.